मम्मी आणि पप्पा सॉरी, आता तुम्हाला समजेल की आम्हाला या गेमवर किती प्रेम होतं. The Korean love game. तीन बहिणी, एक गेम आणि नवव्या मजल्यावरून घेतलेला अंतिम निर्णय. हे एक आत्महत्येचं प्रतीक आहे, पण हा मृत्यूचा निर्णय एका क्षणात घेतलेला तर नाहीच. उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद शहरातील भारत सिटी सोसायटीमध्ये घडलेली ही घटना संपूर्ण देशाला हादरून टाकणारी आहे. बुधवारी पहाटे साधारणतः दोनच्या सुमारास पाखी वय वर्ष बारा, प्राची चौदा वर्ष आणि विशिका सोळा वर्ष या तीन सख्ख्या बहिणींनी एकमेकांचे हात घट्ट धरून इमारतीच्या नवव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. सकाळी ही घटना उघडीस येताच संपूर्ण सोसायटीमध्ये भीती आणि धक्क्याचं वातावरण पसरलं होतं. तीन बहिणी, एक निर्णय आणि एका क्षणी सगळं काही संपलं. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. तपास यंत्रणांनी घटनास्थळी पोहोचल्यानंतर जे निष्कर्ष समोर आले ते अधिकच अस्वस्थ करणारे होते. कुटुंबियांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार या तिन्ही बहिणी एकमेकींच्या खूप जवळ होत्या. त्या एकत्र जेवायच्या, एकत्र झोपायच्या आणि बहुतेक वेळा एकत्रच राहायच्या. मात्र कोविड नाईन्टीनच्या काळानंतर त्यांच्या वागणुकीत मोठा बदल झालेला दिसून आला. मुलींनी शाळेत जाणं बंद केलं, त्या स्वतःला खोलीत बंद करून ठेवू लागल्या. त्यांचा बहुतांश वेळ मोबाईल फोनच्या वापरण्यावरच जायचा. वडिलांच्या म्हणण्यानुसार त्यांना एका ऑनलाईन गेमचे गंभीर व्यसन लागलेले होते. त्यांनी मुलींचे मोबाईल काढून घेण्याचाही प्रयत्न केला आणि गेम डिलीट करण्याचा देखील प्रयत्न केला होता. पण तोपर्यंत हे व्यसन त्यांच्या मानसिकतेवर संपूर्णपणे हावी झालेलं होतं आणि इथूनच या सगळ्या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळालं. घरातून सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये Korean Love Game असा स्पष्ट उल्लेख आढळून आला. या नोटमध्ये मुलींनी आई वडिलांना उद्देशून लिहिलं होतं की मम्मी पप्पा सॉरी, आता तुम्हाला समजेल की आम्हाला या गेमवर किती प्रेम होतं. आणि the Korean game या एका ओळीने संपूर्ण तपासाची दिशा बदलली आहे. हा Korean Love Game नेमका आहे तरी काय? तज्ज्ञांच्या मते Korean Love Game हा कुठल्याही पारंपरिक मोबाईल गेम नसून तो Korean pop culture, K pop, K drama आणि व्हर्च्युअल डेटिंग थीमवर आधारित एक ऑनलाईन टास्क बेस्ड प्लॅटफॉर्म आहे. या गेममध्ये खेळाडूंना अज्ञात व्यक्ती किंवा ऑटोमेटेड चॅटबॉटशी संवाद साधायला लावलं जातं. सुरुवातीला हे संवाद अत्यंत रोमॅन्टिक, आपुलकीचे आणि निरुपद्रवी वाटतात. सुरुवातीचे टास्क साधे असतात, सतत चॅट करणे, वैयक्तिक फोटो पाठवणे, विशिष्ट वेळेला ऑनलाईन राहणे किंवा खास मेसेज लिहिणे. मात्र कालानंतर हे टास्क अधिक वैयक्तिक, मानसिकदृष्ट्या त्रासदायक आणि काही वेळा टोकाचे होत जातात. तपास अधिकाऱ्यांच्या मते या गेमची रचना ब्ल्यू व्हेल चॅलेंज सारखीच आहे, जिथे टप्प्याटप्प्याने मानसिक दबाव वाढवला जातो आणि शेवटी आत्महत्येसारख्या कृतीकडे ढकललं जातं.
इथे जबरदस्ती नसते, इथे हळूहळू मनावर कब्जा केला जातो. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बहिणींच्या मोबाईल फोनच्या प्राथमिक तपासणीत लॉकडाऊनपासून या गेमशी त्यांचा दीर्घकालीन संपर्क असल्याचं दिसून आलं आहे. या गेममधून त्या भावनिकरित्या पूर्णपणे जोडल्या गेल्या होत्या आणि शेवटचा टास्क पूर्ण करण्याचा भाग म्हणून त्यांनी हे टोकाचं पाऊल एकत्र उचललं असावं, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मानसशास्त्रज्ञांच्या मते अशा प्रकारचे गेम्स सायकोलॉजिकल ग्रूमिंगचा वापर करतात. खेळाडूला घरच्यांपासून दूर केलं जातं, मित्रमैत्रिणींशी बोलण्यावर मर्यादा घातल्या जातात आणि हळूहळू गेमच त्यांच्या आयुष्याचा एकमेव आधार बनतो. काही प्रकरणांमध्ये वैयक्तिक माहिती लीक करण्याची किंवा कुटुंबियांना इजा पोहोचवण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल देखील केलं जातं. या घटनेनंतर इतर धोकादायक ऑनलाईन चॅलेंजेसही पुन्हा चर्चेत आले आहेत. ब्लू व्हेल चॅलेंजमध्ये पन्नास टक्क्यानंतर आत्महत्येकडे नेलं जात होतं. ब्लॅकआउट चॅलेंजमध्ये श्वास रोखून धरल्याने मेंदूला गंभीर इजा किंवा मृत्यू होण्याची शक्यता देखील आहे. तसेच काही रोब्लॉक्स लिंक्ड गेममध्ये चुकीच्या पद्धतीने मुलांचे ब्रेन वॉशिंग केल्याच्या तक्रारी देखील समोर आल्या आहेत. म्हणजेच प्रश्न गेमचा नाही, प्रश्न नियंत्रणाचा आहे. प्रशासनाकडून आता जप्त केलेल्या मोबाईल आणि डिजिटल उपकरणांचं फॉरेन्सिक विश्लेषण सुरूच आहे. या प्रकरणानंतर पालकांना मुलांच्या स्क्रीन टाईमकडे लक्ष द्यावं, त्यांच्या वागणुकीतील बदल ओळखावेत आणि सायबर धोक्यांबद्दल त्यांच्याशी मनमोकळेपणाने संवाद साधावा, असं आवाहन तज्ज्ञांकडून करण्यात येत आहे. मोबाईल आपल्या हातात असतो, पण कधी मुलांचं आयुष्य नियंत्रित करायला लागतो हे आपल्याला देखील कळत नाही. जर तुमचीही मुलं अशा प्रकारच्या गेम्स खेळण्यासाठी हट्ट करत असतील तर कमेंट करा आणि तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्या. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ! एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.